व्यासपीठ, व्यासपीठावरील यावर्षीचे उत्सवाध्यक्ष, त्याचबरोबर इतर मंडळी आणि समोर बसलेले पत्रकार बंधूंनो, सगळ्यांना आणि शिवरायांच्या मावळ्यांनो, सगळ्यांना माझा मानाचा जय शिवराय. सर्वप्रथम मी थोडक्यात आमचा काय असणार अजेंडा असणार आहे आणि कशा पद्धतीने या वर्षीचा आम्ही शिवजन्मोत्सव कसा साजरा करणार आहे ते सांगेन. सालाबादप्रमाणे दरवर्षी आम्ही शिवजन्मोत्सव साजरा करतो. गवळी वस्ती तालीम संघ सार्वजनिक शिवजन्मोत्सव व सांस्कृतिक मंडळ हे दरवर्षी शिवजयंती साजरा करते. त्या शिवजयंतीमध्ये गेली तीन वर्ष झालं आम्ही एक ब्रीद डोळ्यासमोर ठेवून चाललेलो आहे, ते म्हणजे शिवजयंती ही नाचून नाही तर वाचून साजरी करूयात. वाचून याचा अर्थ असा आहे की तो म्हणजे त्यांच्या विचारांना धरून, त्यांच्या विचारांचं पालन करून आणि शिवरायांचे विचार सगळ्यांच्यात आत्मसात कसे करायचं या पद्धतीने या ब्रीदवरती आमची ही शिवजयंती साजरी होत आहे. तसंच मागील वर्षी म्हणजे गेल्या तीन वर्ष झालं आम्ही व्याख्यानमाला आयोजित करतोय. त्या व्याख्यानमालेत प्राध्यापक चंद्रकांत चव्हाण सर, प्राध्यापक विशाल गरड सर, डॉक्टर स्वागत तोडकर sir, doctor Shivratna Shete sir यांची आतापर्यंत व्याख्यानं झाली. आणि त्याचप्रमाणे आमचं हे चौथं वर्ष आहे आणि या चौथ्या वर्षासाठी आम्ही यावर्षी कीर्तन आयोजित केलेलं आहे. त्या कीर्तनासाठी अंतरवाली सराटी येथील माननीय मनोज जरांगे दादा यांच्या चळवळीचं जे कीर्तन केलेलं होतं, चळवळीत मोठा एक एक खारीचा वाटा ज्यांचा असलेला कुमारी शीतलताई साबळे पाटील, हरिभक्त परायण कुमारी शीतलताई साबळे पाटील यांचं यावर्षी सतरा फेब्रुवारी सायंकाळी सात वाजता आम्ही कीर्तन आयोजित केलेलं आहे. ह ब प अप्पाराव सावळकर उद्यान या ठिकाणी यांचं आम्ही कीर्तन आयोजित केलेलं आहे. तर यांच्या आमच्या मंडळाच्या वतीने मी सर्वच भाविकांना म्हणजे आपल्या वारकरी संप्रदायाला, भाविकांना आणि शिवरायांच्या मावळ्यांना आवाहन करते की त्यांनी संध्याकाळी सात वाजता सतरा फेब्रुवारी रोजी अप्पाराव सावळकर उद्यानात उपस्थित राहून मोठ्या संख्येने या कीर्तन सोहळ्याचा लाभ घ्यावा. एवढंच बोलते आणि थांबते. जय जय शिवराय, जय भवानी.
गवळी वस्ती तालीम संघाच्या वतीने शिवजन्मोत्सव साजरा करत असताना आमच्या मृण्मयीताईंनी सांगितल्याप्रमाणे एक वेगळा विचार समाजामध्ये गेला पाहिजे. डॉल्बी, मिरवणूक किंवा अन्य कार्यक्रम न घेता समाजाला प्रबोधन होणारा मागच्या तीन वर्षापासून आम्ही व्याख्यानमाला सुरू केली. पाच व्याख्यान झालेत आणि आजचं हे सहावं कीर्तन आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज डोक्यावर घेऊन नाचत असताना डोक्यात किती गेला पाहिजे याचा प्रयत्न आमचं मंडळ नेहमी करत असतं. आमच्या मंडळाच्या वतीनं दोन उत्सव प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. एक गणपतीचा उत्सव आणि दुसरा शिवजयंती. हा उत्सव साजरा करत असताना आमच्या मंडळाचा एक महाराष्ट्रामध्ये वेगळं मंडळ कुठलं असेल तर आमचं गवळी वस्ती तालीम संघ आहे. ज्या मंडळाचं पावती पुस्तक नसणारं मंडळ स्वनिधीतून उत्सव साजरा करणारं कुठलं मंडळ असेल तर ते गवळी वस्ती तालीम संघ आहे. आम्ही नेहमीच समाजाला उपयोग असणारा कार्यक्रम राबवण्याचा सातत्यानं प्रयत्न करत असतो. आमच्या भागामध्ये कामगारांची वस्ती आहे. या कामगारांच्या वस्तीमध्ये मुलांना भविष्यामध्ये नोकऱ्यांचा जो विषय आहे, मग ते कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या माध्यमातून त्यांना कसं समोर गेलं पाहिजे याच्यासाठी एक अद्ययावत लायब्ररी करण्याचा आमचा प्रयत्न आहे. समाजामधल्या अनेक लोकांकडनं आम्ही चौदा एप्रिल एक दोन वर्षापूर्वी लायब्ररीचं उद्घाटन केलंय. समाजामधल्या जे लोक आहेत ज्यांनी आपलं पुस्तक वाचून झालंय ते पुस्तकं समाजामधनं आम्ही गोळा केले. जवळजवळ तीन हजार पुस्तकं आम्हाला समाजामधल्या लोकांनी दिलेले आहेत. आपल्या माध्यमातून सुद्धा विनंती आहे की हे वाक्य जर आपण टाकलं या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून, सोलापूर शहरामधले जे जे वाचक आपले पुस्तकं वाचून झाले तर आम्हाला दिलं तर मंडळाला चांगला हातभार सुद्धा त्याचा लागू शकतो. मला वाटतंय शहरामध्ये असणारं मंडळ शेतकऱ्यांविषयी कार्यक्रम घेणारं एकमेव मंडळ असेल तरी कुठलं आमचं गवळी वस्ती तालीम संघ आहे. मागच्या वर्षी आम्ही शेती ही फायद्याची आहे तोट्याची नाही हा शेतकऱ्यांना, आमच्या परिसरामध्ये शेतकरी बरेच आहेत, सोळा सोळा बेगमपूरपासून गवळी वस्ती परिसरामध्ये राहणारे आता चटकेसर शेतकरीच आहेत, पण आजचा भविष्यातला उद्योग हा शेती असणार आहे. तरुणांनी शेतीपासून लांब गेलं नाही पाहिजे म्हणून आमच्या परिसरामध्ये सुद्धा जे जे शेतकरी आहेत त्यांना शेतीसाठी एक मोठा कार्यक्रम आम्ही घेण्याचा प्रयत्न मागच्या एक वर्षापूर्वी केला. पर्यावरणाच्या दृष्टीनं आपली जबाबदारी आहे मंडळाचं. छत्रपती शिवाजी महाराजांनी पर्यावरणासाठी मोठं काम केलं आपल्या आयुष्यामध्ये, म्हणून एक हजार झाडं लावण्याची संकल्पना आम्ही एक दोन वर्षापूर्वी केली. त्याच्यातले आमचा वेग तेवढा वाढला नाही, पण आम्ही अडीचशे ते तीनशे झाडं लावलेले आहेत, पण आम्ही हजार झाडं लावल्याशिवाय थांबणार नाही. अशा अनेक कार्यक्रम राबवण्याचा सातत्याने आमचं मंडळ प्रयत्न करत असतो. आपल्या माध्यमातून आमची चांगली बाजू शहरा शहरातल्या समाजापुढे जावी आणि आपल्या माध्यमातून काय सूचना असतील आमच्या मंडळाला हे भविष्यामध्ये मंडळानं हा कार्यक्रम जर राबवला तर चांगलं होईल, अशा सूचना सुद्धा आपल्या पत्रकार बांधवांनी कराव्या अशी आपल्या सगळ्याला.